Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शहरातल्या औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात बाळासाहेबांच्या प्रतिमेला शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक शिवाजी कसाटे, हरी नलवडे, विनोद गावडे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त ज्ञानभाग्य बहुउद्देशीय संस्था संचलित औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सिद्धेश्वर पाटील, किरण देशमुख, माजी नगराध्यक्ष सुभाष शिंदे, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, माजी नगराध्यक्ष शिवाजी मेहर, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, परंडा विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव मधुकर गायकवाड, माजी नगरसेवक विनोद साळवे, शिवाजीराव कदम, संजय कदम, जनार्दन मेहर, दत्ता मेहर, मधुकर गायकवाड, तुषार गोफणे, बाबूराव गायकवाड, सत्तार कुरेशी, रोहिदास गोपणे, सचिन शिंदे यांच्यासह पत्रकार शहाजी कोकाटे, प्रशांत मिश्रा, सचिन कुलकर्णी, सदाशिव डाके उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद सदस्य सिद्धेश्वर पाटील यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि माजी कैलासवासी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्या दोघांच्या आठवणींना उजाळा दिला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी कायम एकनिष्ठ राहण्याचे वचन दिले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञानभाग्य औद्योगिक प्रशिक्षण केंद्र संस्थेचे संस्थापक सिद्धेश्वर रावसाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य तौफिक शेख, निदेशक दत्तात्रय कांबळे, निदेशक संदीप गायकवाड, सेवक बालाजी पाटील यांनी परिश्रम घेतले. शिवसेना पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर कार्यालय खंडोबा चौक येथे प्रतिमेचे पूजन जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष शिवाजी मेहर, माजी नगराध्यक्ष सुभाष शिंदे, माजी उपनगराध्यक्ष इस्माईल कुरेशी, जनार्दन मेहर, माजी नगरसेवक संजय कदम, माजी नगरसेवक डॉक्टर अब्बास मुजावर, माजी नगरसेवक विनोद साळवे, परंडा विविध कार्यकारी सोसायटीचे सचिव मधुकर गायकवाड, बाबूराव गायकवाड, युवा सेना शहर प्रमुख कुणाल जाधव, दत्ता मेहर, सत्तार पठाण, उमेश परदेशी, शाहरुख मुजावर, सचिन शिंदे, दत्तात्रय धनवे, सोमनाथ अलबते, हुसेन शेख, संतोष मेहर, संतोष कदम, दादा डाके, गजेंद्र गायकवाड आदी शिवसैनिक उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.